नाही असं आहे की आता आता बजेट आता झालंय आता पुरवणी मागण्या जुलैमध्ये होतील आता जे मागच्या सरकार दायित्व जे होतील लाडक्या महिन्यांचं योजना पण व्यवस्थित सुरू आहे अशा आहेत सरकारच्या पण निधी उपलब्ध होत नाही असं नाहीये थोडं बॅलन्सिंग ऑफ द बजेट करताना थोडा पूर्ण मागे होत असेल परंतु Uh, मी मागे एकदा म्हटलं होतं की मंत्राने सुद्धा त्या संदर्भात जाहीर वक्तव्य करणं काही उचित नाही आहे चुकीच आहे नाही आता काय की म्हणजे मागचे काही दोन तीन वर्ष जर आपण आकडेवारी पाहिली की गाईक पाणीमध्ये पाच टक्के सुद्धा पाणी नसायचं पाच टी एमसी आज तीस टी एमसी पाणी आहे जे आज धरणाची परिस्थिती सगळ्यात चांगली आहे आणि ते करत असताना अन्य बाकीच्या उपाययोजना आम्ही जे करतो आता म्हणजे ऐकवडीच्या कालव्यांचं लाईनिंग करणं आज पन्नास पन्नास टक्के वॉटर लॉस आहे त्यामधून पाणी जे आहे विशेष करून आता डाव्या कालव्याचं काम ते चालू सुरू आहे पण उजव्या कालव्याला तीच स्थिती आहे परत धरणातून काळ काढण्याचा एक आ, मोठा कार्यक्रम आम्ही घेतोय आणि मराठवाड्यातले जे जे प्रकल्प आहेत त्याला आता जो पूर्वी आमचा जो टप्पा एक टप्पा दोन असे दोन भाग केले आहेत आम्ही निधी उपलब्धतेनुसार आता नाबार्डनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्याचं मान्य केल्यामुळे जे प्रलंबित वर्षात पूर्ण होणार आहे तीन वर्षात पूर्ण होणार आहे निधीमुळे ते दहा दहा वर्ष लागले असतील त्या मी आता वेळेत पूर्ण करतो भारत आहे स्वातंत्र्याची घोषणा केली त्यांनी भारताला आव्हान केले त्यांनी असं याला फार मोठा इतिहास आहे पूर्वीचा आजकेफार झेंडा जो म्हटलो आपण लाभलेला आहे तो पर्यंत होता ना त्यावेळी त्यावेळी त्याचा मराठ्यांचा इतिहास तेवढाच मोठा प्रगल्प आहे आणि फार मोठा आहे स्वाभाविकपणे बलुचिस्तान हे बळकवलेलाच प्रदेश आहे पाकिस्तान त्यांनी त्याच्यातून त्यांच्यावर सातत्यानं अन्याय होतो म्हणून त्या लोकांनी स्वतंत्र स्वातंत्र्याचं नावा लढा सुरू केलेला आहे मध्ये ते ट्रेन हायजॅक झाली किंवा पाकिस्तानच्या विशेष कोण तालिबानकडूनही पाकिस्तान मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आक्रमण सुरू आहे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे काही पडसाद उमटतील पाहूया पण सरकारमध्ये आर्थिक म्हणजे सर कसं आहे लाडकी बहीण तुमच्यासाठी गेम चेंजर करते मात्र बहीण आता खतखन निर्माण करते की सगळ्या खात्यांचे पैसे फक्त काही नाही असं काही नाहीये बरं का आता म्हण मग बॅलन्सिंग ऑफ द बजेटचा जो मुद्दा आहे त्याला काही निधी आता उपलब्ध झाला आहे काही निधी आता जूनच्या पुराणी बजेटमध्ये पुराणी मागण्या येतील त्यामध्ये उपलब्ध होईल एखाद्या निधी उपलब्ध होणं उशीर होईल पण निधी उपलब्ध नाही आहे होत नाही असं म्हणणं काही चुकीचं आहे म्हणजे तसंच केली आहे उपलब्ध होईल हे आता असंतोष कारण नाही मला वाटत नाही असंतोष काय असं कुठं असंतोष नाही सगळीकडे समाधान आहे त्यांचं घेऊन समजा खातं बंद करून त्या म्हणा मला वाटतं शिरसाट साहेब नव्याने मंत्री झालेत ना थोडं त्यांनी या सगळ्या ऐकून प्रक्रिया समजून घेतली पाहिजे असं माझं म्हणणं थँक्यू अरे जाऊ त्याचं कसं